नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. विरारच्या टोटाळे तलावात सत्तावीस वर्षीय तरुण पाण्यात बुडाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली असून तलावात बुडालेल्या तरुणाचा अग्निशमन दलाकडून शोध सुरू आहे. सुबोध कुमार असे या तरुणाचे नाव असून दारूच्या नशेत असल्याने असे कृत्य केले असल्याचे सांगण्यात येत आहे. विरार पूर्वेच्या आकाश मार्गिकेवर दुपारच्या सुमारास सुबोध कुमार आणि त्याचा चुलत भाऊ उभे होते. सुबोध कुमार याने मद्यपान केल्याने नशेत होता. त्यावेळी त्याने भावाला उन्हाच्या उकाड्याने गरमी होत असल्याचे सांगत थेट तलावात उडी मारली. त्या पाठोपाठ त्याला वाचवण्यासाठी त्याच्या चुलत भावानेही उडी मारली. मात्र सुबोध पोहता पोहता अचानक पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाला व विरार पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून पाण्यात बुडालेल्या सुबोध याचा शोध सुरू आहे. सहा तास उलटून गेले तरी त्याचा शोध लागला नसल्याची माहिती विरार पोलिसांनी दिली आहे. नेमकी गरमीचे कारण होते की अन्य काही कारण होते हे पुढील तपासानंतरच पुढे येईल. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.